नवापूर विसरवाडी महामार्गावर झालेल्या भीषण अपघाताने संपूर्ण परिसर हादरून गेला. कंटेनरच्या जबर धडकेत नवापूर आगाराची बस अक्षरशः चेंदामेंदा झाली असून ट्रकचा अँगल थेट बसमध्ये घुसल्याने बसचा संपूर्ण पुढील भाग उद्ध्वस्त झाला. वाकडे तिकडे झालेले लोखंडी भाग आणि चिरडलेली केबिन पाहून अंगावर काटा आणणारं दृश्य निर्माण झालं होतं. या अपघातात नवापूर आगाराची बस क्रमांक एम एच चौदा एकोणावीस सत्तावन्न चालवत असलेले चालक महेंद्र लाजा गावित, राहणार जामनपाडा, तालुका नवापूर यांच्या केबिनमध्ये पाय अडकले होते. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखत अथक प्रयत्न करून त्यांना बसमधून बाहेर काढले. बस वाहक संतोष बारसू सोंडे, राहणार टाकळी, तालुका भुसावळ यांना पाय व डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान जामनपाडा येथील सरपंच प्रियंका जयवंत गावित यांचे बंधू मनोहर गावित यांनी माणुसकीचं दर्शन घडवत आपल्या खासगी वाहनातून जखमींना तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. या बसमध्ये एकूण पंधरा प्रवासी प्रवास करत होते. त्यामध्ये नवापूर तालुका, चिंचपाडा, नवापूर शहर, साक्री तालुका तसेच सुरत, दहिवेल आणि सटाणा येथील प्रवाशांचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती आहे. सुदैवाने बहुतांश प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार सुरू आहेत. अपघातानंतर महामार्गावर एकच खळबळ उडाली होती. काही काळ वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस व आपत्कालीन सेवा घटनास्थळी दाखल झाल्या.
तुझं नाव काय?
माझं नाव संतोष बारसू सोंडे. मी कंडक्टरमध्ये होतो आणि एम एल गावी ड्रायव्हर होते.
मग कसं झालं?
आणि तिथं ते पोलीस चौकीजवळ ट्रॅफिक जाम होती, पुढे गाडी उभी होती, त्याच्या मागे आम्ही उभे होतो. पण आमच्या मागून एक मोठा कंटेनर आला, त्याने जबरदस्त आमची उभी गाडी ठोकली. जोपर्यंत त्याचे ब्रेक थांबले नाही तोपर्यंत त्याने आमची गाडी डायरेक्ट पुढच्या अँगलच्या गाडीमध्ये पूर्ण अर्धी टोटल लास्ट करून टाकली.
म्हणजे बसमध्ये उभी होती आणि मागून ट्रकने, कंटेनरने धडक दिली.
उभी होती, मागून आला, धडक एकदम जबर धडक दिली डायरेक्ट की त्या समोरच्या क कंटेनरमधले अँगल पूर्ण आमच्या गाडीमध्ये आले. आमच्या गाडी पंधरा.
आपल्या बसमध्ये किती प्रवासी होते? पंधरा. काही कोणाला जास्त लागलं आहे?
लागला आहे हात वगैरे फ्रॅक्चर आहे आम्हाला ड्रायव्हरचा हाताला पण.
हो, म्हणजे ड्रायव्हर कंडक्टरला जास्त लागलं आहे.
हो, ड्रायव्हर तर दबले होते ड्रायव्हर, त्यांना लोकांनी सोड.
हो का? आणि पॅसेंजर दोन तीन पॅसेंजर जखमी आहेत.
हां, जखमी आहे, जखमी आहे.
बस कोणती आहे?
आमचे ना पुणे नागपूर आहे.
हां, की
आम्ही पुण्यावरून येत होतो. कोंडाबारी घाटात पोलीसवाले ते चेकपोस्ट आहे, तिथे आम्ही लाईनमध्ये उभं लाईनमध्ये चालत होतो आणि मागच्या गाडीने धडक दिलं, पुढच्या गाडीच्या पुढे आम्ही जाऊन धडकलो. तर पूर्ण मी दाबलं गेलो होतो, कंडक्टरला पण लागलं आहे आणि ते गाडीतलं मोठं इंगेल भरलेलं होतं, ते पूर्ण बसमध्ये निघून गेलं आहे.
म्हणजे बसचा पूर्ण मागून
पुढून पण मागून पण.
हां, म्हणजे मध्ये होती बस.
हा, मध्ये.
दादा, काय नाव आपलं?
वसंत आनंदवाणी.
काय झालं? कसा अपघात झाला?
मी नाशिकहून येत होतो. कोंडाईबारी घाटा उतरून गाडी हायवेला उभी होती. पुढे पोलीस चौकी असल्या कारणाने मागून ट्रकवा ट्रकवाल्याने ट्रकवाल्याने मागून धडक दिली. ती कमीत कमी आमच्या बसला आहे ना शंभर मीटरपर्यंत पुढे घेऊन नेली आणि पुढे जे अँगलवाली ट्रक उभी होती तिच्यात ते अँगल घुसलं. नंतर काय माहीत नाही दादा काय झालं.
किती प्रवासी होते तरी?
त्याच्यात कमीत कमी वीस पाच पंधरा प्रवासी असतील.
जास्त कोणाला लागलंय का?
जास्त बाकीचा मलाही मुक्का मार बसला आहे आणि बोट चिरला गेला आहे.
या अपघाताचा पुढील तपास सुरू आहे. अपघातात जखमी प्रवाशांची नावे महेंद्र लाजा गावित, बस चालक, राहणार जामनपाडा, तालुका नवापूर; संतोष बारसू सोंडे, बस वाहक, राहणार भुसावळ; योगेश माका पाटील, वय अठ्ठावीस, राहणार सुरत; भावना योगेश पाटील, वय बावीस, राहणार सुरत; भास्कर हरी चित्ते, वय चौसष्ट, राहणार नवापूर; वसंत आनंद वाणी, वय पंचावन्न, राहणार चिंचपाडा, तालुका नवापूर; राजेश विनायक पाटील, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार साक्री, जिल्हा धुळे; उषा मोहन गायकवाड, वय पस्तीस, राहणार विसरवाडी, तालुका नवापूर. Mdtv न्यूजसाठी प्रतिनिधी मुस्तकीम शेख, नंदुरबार.